तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं. मित्रांनो, मी मागचा व्हिडिओ संपवला होता तो घराच्या कर्जावरून. घराला जे आपण कर्ज घेतो तर त्या कर्जावरून मी व्हिडिओ संपवला होता आणि त्याचवरून आजचा हा व्हिडिओ चालू करणार आहे की आपल्याला घर घ्यायचं आहे तर ते कर्जावर घ्यायचं आहे की स्वतःच्या पैशावरती घ्यायचं, जे बचतीचे पैसे असतात आणि बचत करून जे उरलेले पैसे असतात त्या पैशांवर आपल्याला घर घ्यायचं आहे. तर घर घेणं योग्य की भाड्याने राहणं योग्य हे आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेल आणि त्याच्यानंतर तो पाया समजेल की मी इतका फ्रस्ट्रेट काय, इतका डिप्रेशनमध्ये काय. तर तुम्हाला सांगण्याचा एक प्रयत्न आहे की भाड्याचं घर घ्यावं की स्वतःचं घर घ्यावं. मित्रांनो, स्वतःचं घर घेण्यासाठी सर्वच जण प्रयत्न करत असतात आणि स्वतःचं घर आपल्याला एक ना एक दिवस घ्यायचं असतं, हे प्रत्येकाचं स्वप्न असतं. पण हे स्वप्न आपल्याला कर्ज घेऊन पूर्ण नाही करायचं. आपल्याला जे बचत करून जे उरलेले पैसे असतात तर त्या पैशांवरून आपल्याला ते घर घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला ज्या काही गोष्टी करायच्या आहेत. जर समजा तुमचं तुम्हाला घर घेऊन त्या ठिकाणी तुमचं राहणीमान तुम्ही टिकवू शकता तर नक्कीच तुम्ही घर घ्या. आणि घर घेतल्यानंतर तुमच्या खाण्यापिण्याच्या सोयी, तुमच्या इमर्जन्सीच्या सोयी, तुमचं राहणीमान या सगळ्या गोष्टी तुम्ही लक्षात घेतल्या पाहिजेत आणि या लक्षात घेऊनच तुम्हाला घर घेणं हे अगदी योग्य आहे. आता मी काय चूक केली होती, जर तुम्ही ती चूक करत असाल तर तुम्हाला लक्षात येईल. मी मी जी चूक केली होती तर कोणाच्या तरी सांगण्यावरून आमच्या घरात तुम्हाला माहिती आहे भांडणं होत होती आणि भांडणं होत असताना आम्ही भाड्याच्या रूममध्ये जाण्या शिफ्ट होण्याचा निर्णय घेतला होता. पण झालं काय, कोणाच्या तरी सांगण्यावरून आपण रूम बुक केला आणि स्वतःच्या घराचं स्वप्न पूर्ण करण्याचा एक प्रयत्न करत होतो. पण त्या प्रयत्नामध्ये आम्ही हा विचार केलाच नाही की पुढं काय होणार आहे, पुढचा निधी आम्ही जमा केलाच नव्हता. तर त्यासाठी ही आजची अडचण येत आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, जोपर्यंत तुमचं पूर्णपणे पैसा जमा होत नाही आहे तोपर्यंत, आणि जर हप्ता जर लोन घेतायच तुम्ही, लोन घ्यायचंच आहे तुम्हाला, तर लोनचा हप्ता जितका कमी होत करता येईल तेवढं करा.
डाऊन पेमेंट जास्त भरा आणि लोनचा हप्ता कमी करा. जर तुम्हाला ते योग्य वाटतंय किंवा ते तुम्ही करू शकलात तर तुमचा निर्णय योग्य योग्य आहे. तुम्ही स्वतःच्या घरात राहू शकता, स्वतःचं स्वप्न, तुम्ही घराचं स्वप्न पूर्ण करू शकता, हे नक्कीच आहे. पण आता हे घर घेतल्यानंतर होतंय काय, तुम्हाला आश्चर्य वाटेल. आता माझ्याकडं बिलकुल पैसे नाही आहेत, ना इमर्जन्सीसाठी नाही आहे, ना स्वतःच्या खर्चासाठी आहे. पगार येणार आहे तो सगळा ई एम आयमध्ये जातो. दुसरे काही एक दोन ई एम आयस आहेत तर त्या ई एम आयमध्ये तो पैसा जातो आणि त्यानंतर खाण्यासाठी काहीच पैसा उरत नाही. आणि दुसरी गोष्ट, नोकरी मिळायला कुठं पर्याय मिळत नाही आहे मला, कारण जि जिथेही मी जातोय ग्रह फिरल्यासारखे झालेत. मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की जिथेही मी जातोय जवळजवळ अठ्ठावीस ते तीस इंटरव्ह्यू दिले असतील, तिथे प्रत्येक जागी नकार मिळतोय. पण आता या गोष्टीला मी काय म्हणावं हे मला समजत नाही आहे. तुम्हाला जर काय माहिती असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. पण आपण इथून पुढे मी हा कठीण निर्णय घेतला की हे घर विकायचं आणि पुन्हा नव्याने सुरुवात करायची आणि आपल्याला जितकी बचत करता येईल तेवढी करायची आणि बचतीतून इन्व्हेस्टही करायचं आहे आपल्याला. पण इन्व्हेस्ट कोणत्या ठिकाणी करायचं आहे तो तो नंतरचा भाग आहे. पण जितकी जास्त बचत करता येईल तेवढं मी बचत करण्याचा प्रयत्न करणार आहे नंतर. आता सध्याला मी घर विकण्याचा निर्णय घेतला आहे तर तो तुम्हाला योग्यच वाटेल कदाचित, कारण आपल्याकडे खाण्याचे बिलकुल पैसे नाहीत. जर तुम्हाला वाटत असेल हा फेकतोय तर या चॅनलमार्फत तुम्ही माझ्याशी संवाद साधू शकता किंवा तुम्हाला वाटतंय की बाबा काही मदत करावी तर मला डायरेक्ट ही सं संपर्क करू शकता की माझा जे लिंक आहे यूट्यूब चॅनलची त्यामध्ये माझं ईमेल I D आहे, तर त्या ईमेल I डीद्वारे तुम्ही मला संपर्क करू शकता की काय वाटतंय तुम्हाला या निर्णयाबद्दल. तर आपल्याला इथून पुढेही भरपूर व्हिडिओज आणायचे आहेत अशाच एक या टॉपिकवरती की मी पुढे कसं चाललो आहे, मी पुढे कसं जाणार आहे आणि त्याच्यासाठी तुमची साथ हवी आहे. तर नक्कीच आजचा हा व्हिडिओ समजला असेल, या घराबद्दल होता की घर आपल्याला भाड्याने घ्यायचं आहे की स्वतःच्या घरात राहायचं आहे, आणि स्वतःच्या घरात जर राहायचं आहे तर लोन घेऊन ते भा घर घेणार आहे की बचतीतून उरलेल्या पैशातून लोन घे घर घेणार आहे. जर तुम्हाला राहणीमान सुधारता आलं त्या घरामध्ये राहून तर तुम तुमचा निर्णय अगदी योग्य आहे. पण जर तुमचं राहणीमान सुधरत नाही आहे, तुम्हाला खाण्यासाठी पैसे नाही आहेत, दवाखान्यासाठी पैसे नाही आहेत, तर तुमचा निर्णय अगदी अयोग्य आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. पुढे जाऊन तुम्ही अडकणार आहे, मी जसा अडकलोय तसा.
मी आता तुमच्यासमोर साधेपणाने बोलतोय, पण मनात खूप काय आहे, पण मी ते एक्सप्रेस करण्याचा प्रयत्न करत नाही आहे, कारण तुम्हाला त्या गोष्टी समजल्या पाहिजेत. मी जर रडलो तर तुम्हाला एकच वाटेल की यूट्यूब चॅनलवरती ज्या जशा गोष्टी होत असतात रडकाडकडून व्ह्यूज मिळवायच्या, मी तसल्या काही गोष्टी करणार नाही, पण ज्या घडित गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न, एक प्रामाणिक प्रयत्न करतोय. तर तुम्हाला जर हे योग्य वाटलं तर नक्कीच व्हिडिओज तुम्ही संपूर्ण पाहिलेत त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि आपल्याला पुढच्या काही गोष्टी आणायच्या आहेत तर त्या गोष्टींचं व्हिडिओजही येतील, तर तेही व्हिडिओ तुम्ही पाहत चाल पाहत चला, कारण मला तुमची गरज आहे, सध्याला मला तुमची गरज आहे. तर नक्कीच आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला पटला असेल. पटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा जर तुम्हाला योग्य वाटलं तर, आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमची साथ ही मला हवीच आहे. तर मित्रांनो आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या काही अशाच टॉपिकसोबत. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.